राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मेळावा माळीवाडा येथे संपन्न. खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मेळावा सोमवारी 2 एप्रिल रोजी सायंकाळी 9 वाजता भोसले मंगल कार्यालय येथे संपन्न झाला. मतदारसंघाचा विकास हा एकत्र आल्यानेच होत असतो. आमदार संग्राम जगताप हे राष्ट्रवादी काँग्रेसकडून आमदार झाले तरी आपण त्यांच्यासोबत हातमिळवणी केली आणि मतदारसंघाचा विकास केला, त्यामुळे नगरचा उड्डाणपूल होऊ शकला आणि नगरचा विकास झाला, असे प्रतिपादन भाजपा खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केले.
महिनाभर मी बोललेले भाषण तोंडपाठ करून जरी वाक्य रचना त्यांनी तीच मांडली तरी सुद्धा मी उमेदवारी अर्ज भरणार नाही. जेवढी अंग्रेजी मी बोलली, जेवढी हिंदी मी बोलली, तेवढ्या समोरच्या उमेदवारांनी मी तुम्हाला महिना देतो, पाठ करा, रात्रंदिवस पाठ करा. आणि जर एकदम वाक्य रचना तशी केली तर अजून उमेदवारी भैया अर्ज भरायला 20 दिवस आहेत, मी काय अर्ज भरायला जाणार नाही. आपण कशासाठी जातोय दिल्लीला? तिथे फिरायला जायचंय, तिथे अक्षरधामला जायचंय, तिथे वैष्णोदेवीच्या दर्शनासाठी मध्ये स्टॉप घ्यायचा आहे. आपण का दिल्लीला गेलं पाहिजे? त्यामुळे या नगर जिल्ह्याच्या जनतेला माहिती आहे, 4 जूनला मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो, या महाराष्ट्रामधला एकच माणूस असा राहील ज्याचं डिपॉझिट जप्त होईल, ती अहिल्यानगरच्या लोकसभेच्या विरोधी उमेदवाराचं राहणार. मला काय फार टीका टिप्पणी करायची नाही, पण खासदार होताना जेव्हा आमदार संग्राम भैया आमदार झाले आणि मला भेटले, आम्ही बसलो आणि मी त्यांना विनंती केली की आमदार साहेब, आपल्याला आता आपले मतभेद विसरून ज्या गोष्टीसाठी मला निवडून दिलं, ज्या गोष्टीसाठी जनतेने तुम्हाला निवडून दिलं, हे आपल्याला एकत्रित करायचं आहे. निर्णय झाला आणि या निर्णयाचा परिणाम पहा की जेव्हा एक वेगळ्या वेगळ्या पक्षाचे दोन लोक एकत्रितपणे काम करतात तेव्हा 15 वर्ष रखडलेला फ्लायओव्हरही पूर्ण होतो, 10 वर्ष रखडलेला बायपासही पूर्ण होतो, अनेक वर्षाची रखडलेली पाणी पुरवठा योजनाही पूर्ण होती, अनेक वर्षाला मंजूर झालेलं आयुष हॉस्पिटलही पूर्ण होतं. आणि असे अनेक कामं माननीय आमदार संग्राम जगताप आणि मी मिळून केले, ज्याचं स्वप्न या नगर शहराच्या गोरगरीब जनतेने पाहिलेलं होतं.
धन्यवाद अध्यक्ष महोदय, आपने मुझे शून्यकाल में बोलने का एक अवसर दिया. मैं आपके माध्यम से सरकार का ध्यान महाराष्ट्र और मेरे लोकसभा क्षेत्र अहमदनगर के किसानों के मुद्दे को संबंध में आकृष्ट करना चाहता हूं. वाणिज्य मंत्रालय ने 14 सितंबर को देश में प्याज की बढ़ती कीमतों को नियंत्रित करने के लिए प्याज के निर्यात पर प्रतिबंध लगा दिया था.
मेरा आपके माध्यम से सरकार से आग्रह है कि इस प्रतिबंध को तुरंत हटाया जाए और प्याज के दामों को नियंत्रित करने के लिए नाफेड द्वारा बफर स्टॉक में रखे 1 लाख टन को रिलीज करके मार्केट में लाया जाए, जिससे डिमांड और सप्लाई डिसरप्शन को बैलेंस किया जा सके और किसान अपने उपज विदेशों में निर्यात करने लाभान्वित हो. इसके अतिरिक्त पूरी तरह से प्रतिबंध न लगाकर एक मिनिमम एक्सपोर्ट प्राइस फिक्स कर दी जाए, जो हमारी सरकार ने 2015, 17 और 18 में भी लागू किया था, जब प्याज के दामों में बढ़ोतरी हुई थी. धन्यवाद sir.
Honorable Speaker, sir, in my constituency, Ahmednagar city is well connected with major cities of Maharashtra and adjoining states. The National Highway 222 passes through the core area of the city. Due to this, there is enormous traffic congestion on the highway. In order to resolve this issue of traffic congestion, the National Highway Authority of India had already proposed two projects, respectively 3 km long elevated structure on Pune-Aurangabad Highway and 40 km long bypass of the National Highway. To start work of these projects, some of the defense land is required to be acquired at the earliest. Land required for these projects, respectively 0.48 hectare and 0.80 hectare, which is a total of 1.08 hectare, are left over, and due to these small parcels of defense land, work of these projects are not progressing. As per the defense land policy, Ministry of Transport and Highways must submit proposal for in-principle approval, and after that there will be a final approval. Through this August House, I humbly request the government to order to submit these proposals of acquiring defense land at the earliest to the Ministry of Defense to give relief to thousands of commuters from the traffic congestion. Thank you, sir.
धन्यवाद अध्यक्ष महोदय, आपने मुझे शून्यकाल में बोलने का एक अवसर दिया. मैं आपके माध्यम से सरकार का ध्यान महाराष्ट्र और मेरे लोकसभा क्षेत्र अहमदनगर के किसानों के मुद्दे को संबंध में आकृष्ट करना चाहता हूं. वाणिज्य मंत्रालय ने 14 सितंबर को देश में प्याज की बढ़ती कीमतों को नियंत्रित करने के लिए प्याज के निर्यात पर प्रतिबंध लगा दिया था. मेरा आपके माध्यम से सरकार से आग्रह है कि इस प्रतिबंध को तुरंत हटाया जाए और प्याज के दामों को नियंत्रित करने के लिए नाफेड द्वारा बफर स्टॉक में रखे 1 लाख टन को रिलीज करके मार्केट में लाया जाए, जिससे डिमांड और सप्लाई डिसरप्शन को बैलेंस किया जा सके और किसान अपने उपज विदेशों में निर्यात करने लाभान्वित हो. इसके अतिरिक्त पूरी तरह से प्रतिबंध न लगाकर एक मिनिमम एक्सपोर्ट प्राइस फिक्स कर दी जाए, जो हमारी सरकार ने 2015, 17 और 18 में भी लागू किया था, जब प्याज के दामों में बढ़ोतरी हुई थी. धन्यवाद सर.